माझं नाव धनेश हेमेंद्र गोसावी आहे. मी श्री वज्रेश्वरी देवस्थानचा वंश परंपरा विश्वस्त आहे. देवीची आख्यायिका अशी आहे, त्रेतायुगामध्ये वज्रेश्वरी परिसरात उग्रसूर नावाचा राक्षस राज्य करीत असे. त्याची दोन मुले कलिकाल आणि सिंहमार यांच्या उन्मत्तपणामुळे वशिष्ठ मुनी ऋषी त्रासले होते, म्हणून त्यांनी त्रिचंडी यज्ञ केला होता. त्या यज्ञामध्ये सर्व देवतांना आवाहन केले गेले, पण देवांचे देव इंद्र यांना आवाहन करायला ऋषीमुनी विसरले. म्हणून देवादेव इंद्र यांनी ऋषीमुनींवर वज्रास्त्र सोडले. त्या वज्रास्त्रापासून संरक्षण करण्यासाठी ऋषीमुनींनी आदिमाता पार्वतीची प्रार्थना केली, माते, या संकटापासून आम्हाला वाचव. आणि मातेने ती वज्र केले, म्हणून मातेचे नाव वज्रेश्वरी आहे. ऐतिहासिक कथा अशी आहे की 18व्या शतकामध्ये पोर्तुगीजांचे साम्राज्य गोव्यापासून त्रिभुवनपर्यंत पसरलेले होते. पोर्तुगीजांच्या अमानुष अत्याचाराला कंटाळलेल्या मराठी जनतेला या अत्याचारापासून सोडवण्याकरिता चिमाजीअप्पा पेशव्यांनी वसईचा किल्ला जिंकण्याची मोहीम आखली. त्याचा पहिला मुक्काम त्यांनी वज्रेश्वरी या ठिकाणी केला. त्यांना एक संन्याशी देवीची पूजा अर्चा करताना दिसला. त्यांनी संन्याशाला देवीची महती विचारली. देवीला नवस केला की माते, मी तुझ्या कृपेमुळे जर वसईचा किल्ला जिंकलो तर तुझा किल्ल्यासारखं मंदिर बांधेल. मातेने दृष्टांत दिला की पक्षाचा थवा ज्या दिशेने किल्ल्यावर उडेल त्या दिशेने तू किल्ल्यावर हल्ला कर. त्याप्रमाणे चिमाजी अप्पांनी उत्तर दिशेने किल्ल्यावर हल्ला केला. देवीच्या कृपेमुळे किल्ला जिंकला आणि ज्या किल्ला जिंकल्यानंतर वसईच्या किल्ल्यामध्ये प्रथम त्यांनी देवीचं मंदिर बांधलं आणि ज्या ठिकाणी नवस केलं आहे वज्रेश्वरी या ठिकाणी त्यांनी ते देवीचं भव्य दिव्य असं मंदिर बांधून चारी बाजूला किल्ल्यासारखी तटबंदी बांधली. देवीचा शारदीय नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. 3 तारखेपासून दसऱ्यापर्यंत देवीचा शारदीय उत्सव चालू असतो. महाराष्ट्रातून, देशभरातून लाखो प्रमाणात भाविक येत असतात. देवीला नवसाला पावणारी देवी म्हणून वज्रेश्वरी माता प्रसन्न आहे, म्हणजे प्रसिद्ध आहे. या सगळ्यांनी भाविकांना माझ्या शुभेच्छा आहेत की सगळ्यांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि नवरात्रीमध्ये देवीला दर्शनाला यावं.
दररोज सध्या नवरात्र उत्सव असल्यामुळे किती भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात?
दररोजचे किमान 10 ते 20 हजार भाविक दर्शनाला येत असतात. एकूण नवरात्र उत्सव काळात 1 ते 1.5 लाख भाविक दर्शनाला देवीच्या येत असतात.
आता जो नवरात्र उत्सव चालू आहे, आपल्या मंदिराकडून सध्या या नवरात्र उत्सवात कुठले कार्यक्रम आयोजित केलेले असतात?
आता मंदिराच्या डेव्हलपमेंटसाठी रंगकाम चालू केलेले आहे, रेलिंगची व्यवस्था चालू केलेली आहे, नवीन विद्युत नूतनीकरण चालू आहे, विद्युतीकरण, आणि भाविकांसाठी धर्मशाळा बांधणं आणि नवीन वॉशरूमची सेवा करण्याचे कार्यक्रम चालू आहेत आणि पारायणं, कीर्तनं अशी नवरात्र उत्सव देवीचे कार्यक्रम चालू असतात.
वज्रेश्वरी म्हटलं की आमच्या कुलस्वामिनी आमची आहे आणि कुलस्वामीचं दर्शन व्हावं म्हणून मी प्रत्येक वर्षी शारदीय नवरात्री उत्सवाला या मंदिरामध्ये येते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनापासून श्रद्धा या देवीवरती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर नुकतेच सन्माननीय युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात आम्ही सिनेटचे 10च्या 10 सिनेट मेंबर हे निवडून आलेलो आहोत. मुंबई विद्यापीठावर आमचा भगवा फडकलेला आहे आणि त्याच्यात त्या दुग्ध शर्करा योग म्हणजे शारदीय नवरात्रोत्सव आहे, शक्तिपीठ आहे, देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आपल्याला माहिती असेल की खूप जुनं आणि प्राचीन असं मंदिर आहे. या देवीला स्वतःचा असा स्वतःचा इतिहास आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून या देवीला साकडं घालण्यासाठी, या देवीची मनोभावे पूजा करण्यासाठी, या देवीवर आपली श्रद्धा किती आहे हे दाखवण्यासाठी अनेक भाविक भक्त हे अतिशय मनापासून या देवीच्या चरणी येतात, नतमस्तक होतात. त्याच पद्धतीने आज आपण बघत असाल तर मी देखील माझ्या सहकुटुंब सहपरिवाराबरोबर देवीला नतमस्तक होण्यासाठी आली आहे आणि या देवीला विनवण्यासाठी आलेली आहे, देवीकडे साकडं घालण्यासाठी आली आहे की ज्या पद्धतीने आई देवी माते ज्या पद्धतीने सिनेटवरती मुंबई विद्यापीठावर आमचा भगवा फडकवला, सिनेटवरती आमचे 10च्या 10 सिनेट मेंबर्स निवडून आणले, त्याच पद्धतीने विधानसभेवर देखील आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा फडकू देत आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने मुख्यमंत्री मिळू देत.
ताई, तुम्ही कुठून आला आहात, किती महिला आहेत आणि गेली किती वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी देवीच्या मंदिरामध्ये येत होता?
आम्ही दरवर्षी येतो, कारण पुण्याहून आलो आहे मी. दरवर्षी येतो कारण ही आमच्या आमच्या नवसाला पावणारी आहे, त्याच्यामुळं आम्ही दरवर्षी ह्या पुण्यातून आम्ही दरवर्षी संपूर्ण आमचं गाव येतं. आम्ही दरवर्षी बस करून आम्ही सगळ्या महिला इथनं येतो.
कुठलं गाव आहे तुमचं?
आमचं चाकणमंदी सावरदरी गाव असं आहे.
अच्छा, साधारणतः किती म्हणजे महिला तुम्ही सगळे दरवर्षी येतात?
आमच्या टोटल गावातल्या सगळ्या महिला बस, कालच एक बस येऊन गेली आमची, आजही आम्ही बस करून आले, अजून एक बस येणार आहे. असं दरवर्षी आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही येतच आहोत.
एक देवीबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आमची श्रद्धा आहे, आम्ही दरवर्षी येतो. जी काही इच्छा असन, आकांक्षा असन, त्या इथं येऊन आमच्या पूर्ण होतात.
वर्षापासून तुम्ही ह्या तिकडं दर्शनाला येता, काय भावना असते तुमची देवी संदर्भात?
आमचं कुटुंब 40 वर्षापासून इथे येत आहे, म्हणजे आमचं कुलदेवीच आहे वज्रेश्वरी, आणि आम्ही लग्न झाल्यापासून 3 वर्षापासून येतो इकडे. दर नवरात्रीला येतो आणि मध्ये पण येत असतो.
आणि ही देवी जी आहे ही नवसाला पावणारी देवी आहे. तर आमचं इकडे येण्याचं म्हणजे उद्देश जो आहे तो आहे जे आम्हाला जे मनातले जे गोष्टी आहेत, जे पण आम्ही बोलतो ते सगळे पूर्ण होतात इकडे.
आमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
तुम्ही आलेत कुठून?
आम्ही मलाडवरून आलो, मुंबई.
बोला ताई.
नमस्कार, मी कोमल गणेश तरस, राहणार चाकण MIDC Savardari. आमच्या सगळ्या भाविका आम्ही इथे येतो कारण की आमची जी नवसाला पावणारी देवी आहे वज्रेश्वरी माता, ह्याचं प्रतिरूप आमच्या गावात आहे सावरदरीमध्ये. त्यामुळे आम्ही इथे पूर्ण श्रद्धेने पूर्ण गाव पूर्ण इथे.
वज्रेश्वरी माते की जय, वज्रेश्वरी माते की जय, वज्रेश्वरी माते की जय.